मोठ्या या ठिकाणी होत आहेत. आपण बघताय त्या ठिकाणी आज 400च्या पेक्षा जास्त कुस्त्या त्या ठिकाणी आज लावल्या जात आहेत आणि मोठं मैदान आज या ठिकाणी या भागामध्ये एक कुस्ती प्रेमींना पर्वणी म्हणून आज होत आहे. आपण सगळेजण एका मोठ्या या सोहळ्याचे साक्षीदार झालात. या आपल्या सगळ्याचा प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी आम्हाला मिळत राहावा या निमित्तानं आज आपल्याला माहिती आहे की कुस्ती म्हणलं आणि त्यात माढा केसरी नाव दिल्यापासनं त्या ठिकाणी आपली इकडं कुस्ती भरायला लागली आहे आणि तिकडं कुणाच्या तरी, परंतु आपल्याला सगळ्याला माहिती आहे कुस्तीमध्ये वस्ताद कधी कधी त्या ठिकाणी हात धरून फिरवतात आणि याला जोड आहे का विचारतात, आणि जोड नसली आणि एखादा फिरत असला 30 वर्षाचा तर त्याला अडवून मी कुस्ती मारावं लागते. कुस्तीचा नियम आहे, कुस्ती ही चपळतेचा, बुद्धीचा, चातुर्याचा, धैर्याचा, ताकदीचा, साहसेचा आणि सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी प्रामाणिक खेळ खेळला जातो आणि त्यालाच त्या ठिकाणी महत्व आहे. म्हणून कुस्तीच्या मैदानात आपल्या सगळ्याच्या साक्षीनं भविष्यातले त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असाच त्या ठिकाणी मिळत राहो. वाढदिवसाच्या निमित्ताने नानांनी खूप मोठं आयोजन आज टेंभुर्णी भागामध्ये केलं आणि या भागामध्ये हे आयोजन झाल्यामुळं काही गोष्टी कुणाच्या लक्षात यायला लागल्यात आणि ज्याला जे लक्षात यायला लागलंय, ज्याला जे घ्यायचंय त्यानं जे ते घ्यावं. आपण तर त्या ठिकाणी कुस्ती मारायला त्या ठिकाणी आलोय आणि भविष्यात त्या ठिकाणी कुस्ती ही अटील खेळून त्या ठिकाणी ह्या खेळाला देखील उद्याच्या काळामध्ये न्याय देण्याची भूमिका आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ. आपलं सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी असाच पाठीशी राहावा एवढी नम्र विनंती करतो. आपण सगळ्यांनी माझ्या मित्रपरिवारांनी वाढदिवसानिमित्त एवढं मोठं मैदान भरवलं, त्या सर्व सहकाऱ्यांचं, नाना महाडिक असतील, भाऊ असतील, धनामामा असतील, साहेबमामा असतील, दीपक असतील, सर्व निवेदक असतील, सगळ्यांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपल्यामुळं त्या ठिकाणी एक चांगला आज कार्यक्रम सर्वांना बघायला मिळाला. आपल्या सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प, आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.